मेळावा अतिशय सुंदर झाला. आयुष्यात शेवटपर्यंत शिदोरी घेऊन गेल्यासारखा हा वाटला. माझा हा वर्ग ब ह्या वर्गात मी शिकले.
तर त्या निमित्ताने मला खूप छान वाटलं. इथं मी आले, तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना भेटली आहे.
आणि ह्या शाळेच्या आठवणी इतक्या सांगण्यासारख्या आहेत ना, खूपच असं भारावून येतं मला सांगायचं म्हणलं तर. पण मला इतकं आनंद झाला इथं आल्याच्या नंतर. ह्या शाळेच्या आठवणी माझ्या खूपच आहेत.
पस्तीस वर्षांनी या शाळेत आलो. तसेच माझे सिनियर्स जे जवळपास चाळीस
स्पर्धा होते, पण परिस्थिती नसल्यामुळे मी ती करू शकत नव्हते. मग सरांनी स्वतः पैसे भरून मला त्या परीक्षेला बसवलं. ही एक सुंदरशी छानशी आठवण की गुरु आणि शिष्य याचं नातं कसं असावं.
छडी लागे छमछम विद्या येई घमघम, ह्याचं प्रत्यंतर म्हणजे हे की मार खायचं आणि मग शिकायचं, ही तफावत आहे पहिले शिक्षण आणि आजचे शिक्षण यामध्ये. पूर्वी मारलं तर तो सत्कार समजला जायचा, आशीर्वाद समजला जायचा. आज मुलांना शिक्षा केली तर पालक लगेच येतात की माझ्या मुलाला का मारलं.
मोलमजुरी करून आमच्या आई वडिलांनी आम्हाला या ठिकाणी शिक्षण दिलं. आमच्या गुरुजनांनी, आमच्या शिक्षकांनी आमच्यावर चांगले संस्कार रुजवले आणि याची परिणिती म्हणून आज ज्यावेळेस जुन्या मित्रांची, जुन्या दोस्तांची या ठिकाणी संवाद झाला तर असं समजलं की आमच्यापैकी काही जण कंपन्यांमध्ये जनरल मॅनेजर्स आहेत, कंपन्यांमध्ये चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, कोणी उद्योगपती बनलंय, कोणी प्रगतिशील शेतकरी आहे, कोणी साहित्य क्षेत्रामध्ये मोठं नाव कमवलंय, कोणी राजकीय क्षेत्रामध्ये. आपल्या जुन्या सवंगड्यांना जर आपल्याला भेटता आलं तर त्याच्यासारखं सुख नाही. त्यामुळं आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसांडून जात होता. एक स्नेहमेळावाच घेतलाय, पण असं वाटतंय काहीतरी वेगळं केलंय, कारण ते वेगळं केल्याचं फील आपल्या शाळेमध्ये आपल्या जवळच्या माणसांबरोबर, आपल्या शिक्षकांबरोबर वेळ घालून व्यतीत करून मिळणारा आनंद आणि त्यांच्याकडनं मिळणारी पाठीवरची शाबासकी I think ही पैशात मोजता येत नाही आणि अतिशय छान पद्धतीने पार पडला. तो त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद.